संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय, आजपासून सर्वांना खुशखबर, नवे नियम लागू. 1 एप्रिल मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली महत्त्वाची बातमी बघा. बँक खात्यामध्ये महत्त्वाचे बदल. SBI तसेच PNB सारख्या बँकांनी आपल्या शिल्लक रकमेत बदल केला आहे. किमान शिल्लक रकमेची नवी मर्यादा ठरवली जाणार आहे. खात्यात आवश्यक रक्कम नसेल तर दंड आकारला जाईल. त्यानंतर पुढची बातमी बघा. घरगुती सिलेंडरच्या दरामध्ये बदल. नव्या दरानुसार 19 किलोच्या व्यावसायिक LPG सिलेंडरचे दर 45 रुपयांनी कमी झाले आहेत. मात्र घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात कोणतेही बदल करण्यात आलेले नाहीत. त्यानंतर पुढच्या महत्त्वाचा बदल पहा. UPI व्यवहारामध्ये नवीन नियम. पेटीएम, फोनपे, गुगल पे सारख्या ॲप्स वापरणाऱ्या युजर्सवर थेट परिणाम होणार. ज्यामध्ये मोबाईल नंबर UPI खाते लिंक केले आहे मात्र तो चालू नाही, ते बँक रेकॉर्डमधून काढून टाकले जाईल. त्यामुळे जे मोबाईल नंबर UPI link सक्रिय नाही ती UPI खाती बंद करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा बदल पहा. वाहनावर फास्टॅग अनिवार्य. महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी फास्टॅग अनिवार्य होणार आहे. म्हणजे जर तुम्ही महाराष्ट्रात वाहन चालवत असाल तर फास्टॅग असणे अनिवार्य असेल. जर तुम्ही फास्टॅग शिवाय वाहन वापरत असाल तर तुम्हाला त्यासाठी जास्तीचा टोल टॅक्स भरावा लागेल. त्यानंतर पुढची महत्त्वाची बातमी पहा. बंगालच्या उपसागरावरून येणारे बाष्पयुक्त वारे आणि उडीसापासून तामिळनाडूपर्यंत हवेची द्रोणीय स्थिती निर्माण झाल्यामुळे पुढील 5 दिवस राज्यात ढगाळ वातावरण असणार आहे. यामुळे वादळी वारे, ढगांच्या गडगडाटासह अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे.